अंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. मी दिवाळीच्या सुट्टीमध्ये हा पुस्तक वाचला. या यासारखे आपल्या शाळेला पन्नास पुस्तके
दिगंबर गाडगीळ.
दि दिगंबर गाडगीळ सरांनी आपल्याला पन्नास पुस्तके आपल्याला पाठवली होती आणि ते त्याच्यातलं मी एक हे पुस्तक वाचलं, साधना बालकुमार. आणि ह्याचे ह्याची मूल्य ह्याचे मूल्य आहे ऐंशी आणि पृष्ठ आहे चौवेचाळीस. हा पुस्तक मला फार आवडला. ह्याचं मुखपृष्ठ अतिशय अतिशय सुंदर आहे. यावर एक पृथ्वीचं चित्र आहे आणि मला मलपृष्ठही फार आवडला. मल मलपृष्ठावर मिठाई आहे. मला हा पुस्तक फार आवडला. यामध्ये खूप छान छान कथा आहेत आणि आपल्या म्हणजे आपल्या जगात प पाठ्यपुस्तकामध्ये असतं तसेच यामध्ये विषय आहे जसे की समाजशास्त्र, मानसशास्त्र, भूगोल, जीवन जीव जीवशास्त्र, भौ भौतिकशास्त्र, रासायनिकशास्त्र यासारखे विषय आहेत. आणि हे पुस्तक मला वाचायला अगदी सोपा झाला सोपा गेला आणि यामधले चित्रही फार छान आहे, अक्षरही ठळक आहेत आणि वाचायला सोपं आहे. मला हा चित्र पाहताच आश्चर्य वाटलं की यामध्ये एक माणूस आपल्या डोक्याची सफाई करत करत आहे. म म्हणजे मी यावर थोडा विचार केला तर मला मला कळालं की आपल्या डोक्यामध्ये जी घाण आहे, म्हणजे अंधश्रद्धा याविषयी जी काही घाण आहे ना, ती ती साफ ते साफ करत आहे म असं मला कळालं, म्हणजे वाटलं मला. आणि आणि आपण आपली अंधश्रद्धा म्हणजे आपण भूत असणे, देव असणे यासारखी अंधश्रद्धा मला वाटली आणि हा पुस्तक मला फार आवडला. यामध्ये काही काही कथा इतक्या सुपर आहेत की मला ते फारच आवडला. मला सर्वात जास्त कथा आवडलेली आहे माणूस आणि निसर्ग याच्यातील परस्पर संबंध. म्हणजे ही कथा मला का आवडली कारण यामध्ये फारच छान लिहिलं आहे. हे फ ही कथा फारच छान लिहिली आहे आणि मला याच्यातून खूप काही शिकायला भेटलं. म्हणजे म म्हणजे मला जे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये विषय असतात ना, त्या त्या विषयावर मला ह्या ह्या पुस्तकातून थोडी माहिती भेटली आणि मी इतरांना संदेश देईल की हे पुस्तक फार छान आहे. यामधले चित्रही तुम्हाला आवडतील. हे पुस्तक एकदा का होईना नक्की वाचा. धन्यवाद. आहार साळुंके सर नेहमी म्हणतात म्हणतात की ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, आनंद दिला, त्या त्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करावी. मी दिगंबर गाडगे सरांची फार फार कृतज्ञता कृतज्ञता व्यक्त करते की त्यांनी आम्हाला हे पुस्तक वाचण्यासाठी पाठवले. धन्यवाद.